राम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे संकलित हृदय आठवणी या पुस्तकातील श्री गोंदवलेकर महाराज यांच्या काही गोष्टी व रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव बघणार आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास हृदय आठवणी या पुस्तकातील गोष्ट कथन करण्याचा प्रयत्न करते. आजच्या आपल्या गोष्टीचे नाव आहे अंगी आत्मसंयम बांधल्याशिवाय तपोवनात जाऊन काय फायदा? रेल्वेमधील एक मोठे अधिकारी होते. त्यांची शरीर प्रकृती चांगली असून त्यांना प्रवासाची हौस होती. भारतातील बहुतेक सर्व चांगली स्थळे त्यांनी पाहिली होती. त्यांच्या मनात आले की श्री महाराज दोनदा नैमिषारण्यात जाऊन आले, तसे आपणही नैमिषारण्य एकदा पाहून यावे. त्यांना पहाटेस अंथरुणातच चहा घेण्याची सवय होती. तो वेळेवर मिळाला नाही तर ते आपल्या पत्नीवर रागावत. ते श्री महाराजांना भेटले आणि नैमिषारण्यात जाण्याबद्दल मार्गदर्शन करा असे म्हणाले. श्री महाराज त्यांना म्हणाले की तुमची कल्पना चांगली आहे, पण नैमिषारण्यात अजून तितकीशी लोकवस्ती व सोय नाही. आपणास पहाटे अंथरुणात चहा लागतो, तो न मिळाला तर आपल्याला राग येतो. तो सोडायचा प्रयत्न आपण आधी करू. तो यशस्वी झाला म्हणजे मग नैमिषारण्यात जाण्याचा बेत ठरवू. कारण नैमिषारण्यात चहाच काय, पण जेवणसुद्धा मिळेल किंवा नाही याची पंचाईत पडते. साधक हो, महाराज म्हणतात, वासना आहे तोपर्यंत योग्य मार्गाने ती तृप्त करण्याचा प्रयत्न करावा. पण सृष्टीमधल्या सर्व घडामोडी ईश्वराच्या सत्तेने घडत असल्यामुळे आपल्या प्रयत्नांचे फळ ईश्वरावर अवलंबून आहे हे ध्यानात बाळगून समाधान ठेवावे. भगवंता वाचून असणारे वैभव आणि ऐश्वर हे कधीच सुख समाधान देऊ शकत नाहीत. समाधान ही परमेश्वराची खरी देणगी आहे. ती मिळविण्याचा उपाय म्हणजे भगवंताचे स्मरण होय. प्रत्येकाला त्याची गरज भागेल एवढे भगवंत देतच असतो, म्हणून जे आहे त्यात समाधान मानावे. याप्रमाणे श्री महाराज पुढील गोष्टीत म्हणतात, साधकाने नीतीचा पाया मजबूत राखावा.
श्री महाराजांचे एक शिष्य सब रजिस्ट्रार होते. एकदा ते श्री महाराजांच्या दर्शनास आले. इतर सर्व चौकशी केल्यावर श्री महाराज त्यांना म्हणाले की कचेरीमध्ये दोन्ही हातांनी काम करू नये. कचेरीमध्ये डाव्या हाताने आपण जे काम करतो ते रामदरबारी मंजूर नाही, तरी ते कटाक्षाने टाळीत जावे. श्री महाराजांची धोक्याची सूचना न ऐकल्यामुळे काही वर्षांनी सरकारने त्या गृहस्थांना नोकरीवरून कमी केले. साधकहो, या गोष्टीमध्ये डाव्या हाताने काम म्हणजे सबरजिस्ट्रार उजव्या हाताने दस्तावेज रजिस्टर करतात व डाव्या हाताने त्याबद्दल पैसे घेतात हे सर्व जाणतात. साधकहो, पैसा हा भूतासारखा आहे. त्याच्याकडून काम करवून घेतले तर तो फार उपयोगी आहे, पण ते न केले तर तो उरावर बसतो. आपण प्रापंचिक माणसे. आपण पैसा साठविला तर गैर नाही, पण त्याचा आधार न वाटावा. पैशाचा आधार आहे असे वाटणे म्हणजे भगवंताचा आधार नाही असे वाटणे होय. पैसा प्रपंचाला पुरेसा असावा. पैशाचे नाव अर्थ, पण तो करतो मोठा अनर्थ. सर्व गुण एका भगवंताच्या ठिकाणीच असू शकतील, म्हणून त्याला ज्यांनी आपलासा केला तेच खरे मोठे बनतात. अशा लोकांना संत म्हणतात. असे श्री महाराज म्हणतात. श्री महाराजांच्या या गोष्टी ऐकून कोणी एक साधक जरी नामास लागला तरी माझी सेवा श्रीचरणी रुजू झाली असे मी समजेन. श्रीराम समर्थ.